नमस्कार मंडळी, मी शैलू मिस्त्री SM Malvani या माझ्या यूट्यूब चॅनलवर तुमचा पुन्हा एकदा मुंबईमध्ये स्वागत आहे. मंडळी, आता मी मुंबई गेलोय आणि मुंबईत काय गेलोय तर मुंबईत पांढऱ्याच्या भाचीचा लग्न सायलीचा. आणि मगापासून या ट्रेनचा आवाज येतात ना, म्हणजे जा काय बोलते ना तर ऐकूकच येत नाही, जास्त करून ट्रेनचाच आवाज येतात. आणि जोगेश्वरी हॉलचं नाव आहे सूर्यमहल ना, सूर्यमहल. आणि टायमिंग आहे लग्नाचं 12:30 वाजता आणि आता वाजले 11:15. आमका लवकर जायचा होता 10 वाजता, पण उशीर झालो. असो, चला तर म्हणजे आजचा व्हिडिओ लग्नाचं पूर्ण बघा. व्हिडिओ आवडल्यास व्हिडिओ नक्की लाईक करा. आमच्या वाडीतले म्हणा, पावले म्हणा, सगळे असतले लग्नात. चला तर काय म्हणतास?
अंदाजाने आवाज दिला एकदम.
लग्नाक चाललास? लग्नाक चाललास ना? हे ना आता आता नाही.
आता बस नाही. आता इथे पण शूटिंग करतोय काय?
हो.
आणि हे पण टाकशील आमच्या तिकडे कुठेतरी.
<laughs>
येतो ना?
गाव कोणतं तुमचं?
आम्ही अर्कुल.
मी नाव ओळखलं.
कानडे.
कानडे केनिली. काका दे बघ. काय हो, यावा यावा, रिक्षा लावून यावा. काय?
व्हिडिओ काढताय?
हो.
बरं आहे ना?
हो, बरे आहेस ना?
हा, तर मी कामावर, काकी आले.
कामात जाता तुम्ही?
हा, आता कामावर चाललो.
लग्नाक नाही येतास?
नाही.
ठीक आहे, चला.
काकी आली बघ.
हा, चला.
चल.
आणि कोण हर्षिता कोण नाही?
नाही नाही.
ठीक आहे. मस्त वाटत ना? आमचं काय आता घामाघूम झाला, मस्त झाला. कडेसाठी वळायचा. लग्न अजून टाइम आहे ना पण. नीना दिलो, नीना दिलो हा? दिलो ना. काकी बघितलं तुका, हाक मारत होते आता. काका भेटले. हा, थांब थांब. अरे काय म्हणता, बरा ना? दया रसम फोन करतात आता, बघितलं नाही माका. मॅडम भारी गो. मग अशी ट्रेन मध्ये कसा होता आणि आता मग काय. आज बरा वाटला रे एसीत, गरम होता. राजभाऊ चल. काय म्हणता?
नमस्कार.
काय म्हणलं, हाईट हाईट नुसती वाढतच जाता त्याची या. माझा कॅमेरा पण तुझ्या छातीकडे येत, असं वर येत नाही.
मामा आहे पुढे बसलाय.
खया
हो, प्रसाद दादा पण आहे तिकडे.
हो दादा पाठीमागे. काका ना बरे आहेस ना?
अरे युट्यूब वाले आले, युट्यूब
लेट झालंय काय? काय ना?
हे सगळं युट्यूब वरती असतात मिस्त्री.
हा हो चालू हा.
चालू आहे की काय?
काय खायत की नाही?
शैलू काय म्हणता? अरे खाणार खाणार.
खातं की नाही काय?
हे पोस्ट नाही आला पाहिजे. काय म्हणता?
<laughs> हो इलं कधी तू?
हे देव होतो का काय देव दाखवशील कुठेतरी.
काय नाही माहीतच नाही इलस ते.
आमच्या अगोदर
दादा ना <laughs>
परत काढा.
तुमची मजा, कधी मुंबईत कधी गावात.
मग या
रात्री आमच्यासोबत होतो, सांगायचं फोन तरी करायचा, ये बाबा ये.
बाबा काय काय म्हणता?
मग सकाळी आम्ही एकदम इलाव. हे
युट्यूबर शैलू मिस्त्री.
कसं दिसता? बरं दिसता. अरे हो बुकू तुषार फेटो बांध, तुषार फेटो बांधा जा, बेकार दिसतात केस.
जाऊचा गावावर. अरे शर्ट थांब, शर्ट बदलून येते आधी. हो, आठवलं का शर्ट?
शर्ट नाही टी शर्ट माझ्या मागे एक दिवस घालून दिला नाही टी शर्ट माझाच. हा ब्लॉगर काय म्हणताय?
ए बाबा,
फोन करायचा तरी बाबा इलय मी.
अरे मी कधीच येईल, मी शोधतोय तुका, माझ्याकडे तुझा नंबर
ए बॅग आतमध्ये ठेव,
माका उगाच फोन तरी लावायचो.
अरे तो नंबर ना असा माझ्याकडे.
बॅग आतमध्ये ठेव.
बॅग ठेव ना आतमध्ये, चल ना चल ना.
हा
नंबर नाही माझा तुझ्याकडे?
अरे माझा फोन चेंज झालो ना.
फोन चेंज झालो. फोन करत होतास ना?
अरे तुला फोन करत होतो मी, तू राहिलाच कुठे म्हणून.
कशा कट केलंय मी मोबाईल, हयच होतोय पाठीमागे. हा
अरे
काय हो काका काय म्हणतास? बरे आहेस ना?
मी तेच बोलतो, शैलेश राहिला कुठे म्हटलं.
सकाळी
खय वेळ काय एवढ्या लवकर काय म्हणता?
अरे म्हटलं आता
काय अजून बघ ना अजून काय
तू कसा काय गेलो? 10:30ला पर्यंत येतो.
हे ना बाबग्यान उशीर केल्या.
बाकी बरं आहेस ना?
तू गेलास कुठे होता?
बाकी ठीक काय?
माकडाचा फोटो काढून तू गेलास कुठे?
बाबग्याकडे गेला.
तिकडे गेलास तू?
बापू काय?
आला आला.
आसमांतना स्वकुटुंबना स्वपरिवना शय्य स्थैर्य सकल पीडा परिहरार्थ मम जमात श्री श्रवणाय कौशिकोत्रादि सावंत मम कन्या सायली शर्मणाय वर लग्न संस्कार देवतां पाद्य लक्ष्मी विष्णू नारायण देवता प्रीत्यार्थं पदपूजनादि गंगे जमुने जल समर्पयामि. जडा कुठे जडा भाऊ ये बस औरंगाबाद बस.
किती वाजता आलास तुम्ही?
10:30 वाजता.
10:30. मग ते आम्ही 11 वाजता गेला, अर्ध असले नाही, 11:15 गेला काहीतरी.
सकाळी. मग सकाळी ट्रेन नेलात?
यांच्यासोबत सगळे.
हा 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 बरोबर.
हे माका खाया हा.
आता जा.
अगं जानू काही दिसत नाही आता. काय आता दाखव. काटियाने खाता <laughs> का भातान खायला जाव. <laughs> जेवचा जेवचा पण लक्षात हा असा दे म्हणताय. माका पण एक घेऊन ठेव प्लेट. हा घेऊन ठेव. बसते दे गौरी लगेच. जानू बाहेर फोटो काढू जाऊया. आम्ही काढून गेला म्हणू मी. थांबा तिथं आधी खाऊया. आम्ही पण पाठी आहो, लक्षात ठेवा. पुढे काय येऊकच देत नाही तुम्ही लोक. होय, आमच्याकडे काही येऊकच देत नाही. थंड आणल्याने थंय सपवल्याने.
तुझ्या काकाशी माहित हा या उगाच खाले मग.
हम्म.
काय झाला?
हो काका नो, हे पाठची आता जेवणार नाही.
ए,
हे आता खातात ना, त्यांनाच पोट भरताला त्यांचा.
पाटकन भरपूर नाश्ता केला ना, स्टार्टर खाल्लेले आहेत ना.
हा.
पेरू पेरू. आणि हा
वॉटरमेलन.
असं आहे आपला
पी एक.
नॉर्मल कोकम नाही रे तू.
चला, नवरी मुलीची तर तयारी झाली या. काय चाललाय?
जय महाराष्ट्र.
करा कष्ट.
चला फोटो मारा.
यायनाच फिराक जाते.
नाही नाही, तैनाच बाहेर फिरायला जातील लगीन आहे म्हणून सांगे बाबा.
वरती हे म्हणायला पाहिजेत की नको?
एक मिनिट हा. काय ते
मंगलाष्टका.
5-15 मिनिटं आधी.
मग
थांब, 5 मिनिटं, 5 मिनिटं, 5 मिनिटं, 5 मिनिटं. आत्ता जस्ट आलेलं.
लवकर घ्या चला.
सर, रिपीटर बंद कर.
तुम्ही लवकर केलं पाहिजे होतं ना हे करायचं तर.
गिरीश आलाय. इकडे एक तर एंट्रन्स पण दिसला नाही.
चला चल.
चल, लवकर घे, लवकर घे. येऊ दे पब्लिक, पाहुण्यांना येऊ दे.
रेडी, चलो, chin down, ready, 1 2 3 go, up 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 up. एकत्र, दोघांनी एकत्र. एकत्र, परत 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 परत. Ready, 1 2 3 go, up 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 up. Okay, perfect.
का ते बरी हस नाही? एक तास झालो आमका येऊन. काय आम्ही थंय बसला, तो काय थंय बसले. शुभम इल्लो ना होय? शुभम इल्लो ना थंय होतो. अरे बाबे, शुभम काय? अरे काय एकटा गपचूप येऊन बसलास तू?
आरामशीर.
एकटा झालास?
हो, आता तू माझी व्हिडिओ.
<laughs> नाही नाही, मी इलोय म्हणून तुला सांगितलं, वाईस 5 मिनिटात थांब म्हणून.
आपण काढूया नंतर.
पप्पानी नाही हो, पप्पानी नाही हो. हा कोण आलाय? आणि अरे कोणासोबत आलास तू? कुठे आहे? हे घे घे मंगळाष्टका. आतापासूनच घेतलंय तर मी मोबाईल वापरू कसो? <laughs> ही माझे तांदूळ हातात धरून ना पकडून ठेव. हे माझे तांदूळ हातात धरून पकडून ठेव. घेणार ना नंतर मी, देऊ नको कोणा. खाया मामा कुठे आहे? स्टेजवर दौऱ्याला बरा.
सर्वांना अक्षर मिळालं की नाही? शुभ लग्न सावधान. स्वस्ति श्री गणनायक गजमुख मोरेश्वरं सिद्धिरं बल्लाळ मुरळविनायकमहं चिंतामणी सेवरं नीलाद्रि गिरिजात्मकं सुरवरं विघ्नेश्वर ओदरं पुण्याक्षरमंगल शुभलग्न.
सावधान गंगा सिंधू सरस्वती च यमुना
गंगवती वेदिका क्षिप्रा वेत्रवती महासुरनदी काकातया गंडकी पूर्णा पूर्ण जले समुद्रदेता कुर्या सदा मंगलम शुभमंगलम.
काय हात दुखतलो. आता बरोबर हा.
पाठीशी कुलदेवता सततही होऊ नको बावरी. कोणी पतिप्रेम मानस तुझे ठेवी सदा निर्मल. नादा सौख्य बरे मी वधूवरा हो तुझे मंगल शुभमंगलम.
मला पार करेन परस्पर
लाभो संतती संपत्ती बहुतुमा लाभो तया सद्गुणा सांडोनी स्थिर कर्म भोग फुला वा बांधवा भूषणा सारे राष्ट्र धरून.
समीप नवरा घेऊनिया वाघरा मनोपर पूजन करा आंतर दृष्टा दृष्ट वधूवरान करणे दोघे करावे उभे बहुगर्भलान करणे कोर्या सदा मंगल शुभमंगल. तदेव लग्नं सुदिनं तदेव ताराबलं चंद्रबलं तदेव विद्याबलं देवलं तदेव लक्ष्मीपते ते युगं स्मरामि. शुभलग्न सावधान अति समीप शुभलग्न सावधान अति सुलग्न शुभलग्न सावधान शुभलग्न.
जरा स्टेजवरची गर्दी कमी करा. घे का बाई तुझा आणि लावून घे. तरी घेऊन कोणी.
बस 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 बस, भरपूर झाले फुलं संपून करू का? रेडी, आता सरांसाठी टाका. Ready ready, 1 2 3, फुलं फुलं, शावर शावर, टाळ्या. भरपूर आहे, जोरदार. रेडी, 1 2 3 गो, टाळ्या.
हे अनाउन्समेंट केल्याने चल आता जेवचा बघूया, जेवचा बघूया, चल आरामात.
No serious talk, only emotion.
हो मामा, घट्ट पकडा.
Ready, एकमेकांचा हात पकडा, एकमेकांचा हात पकडा. मॅम असा हात द्या सरांना, एकमेकांकडे बघा पहिले. हसा हसा.
हो हो मामा नो धरा.
मामा आहे का? हा सर, समोर बघा एकदा.
हा. काय हो, काय आला तुमचा?
काय नाही हो, बरोबर बैलाला उडी मारला.
बैला उडी मारल्या. काय बाबीला काय
फोटो काढते ना बाय. बाबी येते ना, बाबी वहिनी आणि
दोघा दिलं.
आणि कोणतरी येईल या, आई येईल या वहिनी.
सब फोटो काढ, तुका जोक चालली सगळी.
माझ्या फोटो आणि नंतर जेवूया आणि माझे फोटो काढ.
आधी जेवूयाच. चल जाऊया, थांब. हे कॅमेरा घे ना त्याच्या काढून.
साठी घेतला वाटतं तो पीस.
काय हा.
आमच्या सोबत दिला ना, डायरेक्ट जेव केलंस ना.
मग काका सोबत आलेला बरोबर ना?
हा काका सोबत दिला.
ते दाखव बाय.
तू बस दाखवू.
काय पाणीपुरी मग जेवायचा कधी? मग असे ह्या ते ह्या खाला ज्यूस खाला.
कोणी?
अरे माका आता काय यांच्यामुळेच कळलं माका पण.
आम्ही. हा.
शैलेश ना?
हो.
हा, मी ब्लॉग बघितलेला ताईच बाबल मामांचे.
हा मामा माझे.
हा. हा ना, मी हा त्यांच्याकडेच जातो शिकायला राज.
हो. कुठे गाव?
आम्ही माझी आई, त्यांची बहीण, संजय मेस्त्री कोकण
हे संजय मेस्त्री पोखरण.
अच्छा.
मामा ते माझे. देवघर आमचं, समोरचं घर आमचं.
हा.
तू फुल व्हिडिओ देणार आहे की रील बनवतोय, काय करतो?
फुल व्हिडिओ.
फुल व्हिडिओ रील्स नाही बनवणार आता.
बाप रे, मी बोलो फोन घेऊन एवढा फिरतोय का?
<laughs> नाही ओळखू मी पटकन असा ना. माका ओळखलं काय? हा किशोर मामा माहिती आहे.
सेम आहे.
अच्छा.
अरे मावशींना बोलवा.
आई बरी आहे. माझ्या आई ओळखतस ना? हा सुन्या. वाईच फोन बिन करून सांगूची पद्धत बाबा त्याला जेव की म्हणून. काय का नो आदेश काय नाही ना. अहो काय काय म्हणून खाणार? चायनीज आणि सगळाच नूडल.
आम्ही पाणीपुरी पण खाऊन घ्या.
पाणीपुरी बघितलंय मी, होते थंयच. काय आमरस खातले तो बघा थैलो आता मी.
जेवताय.
चल जाऊया. ये इकडे. खय गेलो आता तो? असं काय करता? एक नाही तर एक नाही. तुम्ही कधी इलाज काय जेवला? जेवच्याच ना. सकाळी इलय, आता रात्री बसणार लगेच. काय सांगता माहिता, जेवूया आधी, सपला तर. बाबगो एका बोलव, निनादला बोलव. हा हा डाईटवरच ना तू?
हा काय इथे काय तिथे तसलं काय भेटणार नाही.
काय
म्हणतो सॅलड नाही.
तेच बोललोय, डाएट कंटाळले आहेत ते, डाएट खा करून करून.
मी महिना
काय का आम्ही खाणार नाही सॅलड बिलड. चल
काय नाही, सेमच
सगळा सेम हा. तू आमरस खा आणि वाटेक लाग, बस झाला मोपा. पाणीपुरी नको आपल्या.
नूडल्स आहेत रे ते.
चल तू आमरस घेऊन येईल.
तुला पाहिजे
घेते थांब. माझ्याकडे काय हा?
Chinese Manchurian.
Manchurian,
आता
दादा वगैरे भाऊ.
एक काम कर, पनीरची भाजी चल.
पनीर. पनीर पण कंटाळलो खाऊन का.
नूडल्स खातो.
थांब सूप खाऊया, नूडल्स.
नाही घेणार. माका पण
माका पण टाकायचं
देऊ काय?
दे
आहे.
ते पुढे कर.
या साईडला ते
अजून देतो थांब.
आमरस कशा घेत वाटी घेऊन माहित.
बस झालं. बाबग्या माका वाटतं आपण हे स्टॉप करूया, पुढे जाऊयात नको. हे थांबाय. अरे ना घ्यायचा खरा. चला तर आम्ही जोक सुरुवात करतो. जानू सीट अडवलंय, सीट अडवलंय तुझ्यासाठी बघ. आमरस घेऊन ये. हो तुम्ही कधी दिलास? माका सांगलं सीट अडून ठेव आणि हय येऊन बसलं. कमीच का काय ता जानू? हा खय गेली? तिकडे गेली. ओळखलं चेहऱ्यानं ओळखलंय मी. <laughs> बरी आहेस ना? मी पण बरोबर आहे. ये. हा ये अबीर ये. काय पाणी पाणी पाहिजे काय? आजी कुठे आहे? ए आजी कुठे आहे? मी तिका विचारता. हो काय बरी आहेस? येऊन गेलास. काय होता नाही पडत नशीब. ओके चला आईस्क्रीम खाऊया. काय हो बरे आहेस?
तू गपरे.
कोणाचं नाव टाकतोय
माझा.
मी? एवढी मागून खुर्ची ठेवलं, कोणी येऊन बसलाच नाही बाजू. <laughs> काय
मी बघू काय सांग.
नको नको.
बाबू असं नाही करायचं.
हे झाला का अजून काय खाऊचा? चल
गो बायो.
टायमिंग वर इलास. अजून काय वहिनी काय अजून सोबतची काय <laughs> दोघा जोक केली आहे जोक. जेवलात तुम्ही? जेवलात? हा. अरे मुंबई काय होतास? भांडुपला. अच्छा. म्हणजे आमका जे तिकीट होते ना ते ह्या दादान दिला आमका, कारण आमका भेटत नव्हती <laughs> तिकीट, कारण आताची गर्दी किती आहे तुमका माहिती आहे. जरा अजून 4 दिवस थांबतो ना तर chadnichemase खाऊन गेला असतं. हा आता कसे <laughs> 4 दिवस फक्त थांबायचा होता आधी. येतो आता गावात नाही? अरे तुका आधी जेवचा नव्हता, कशा कांदलो तुका ते थांबाचा समाधान. आधी कशाक जेव बसलं? उठ पहिलो, थांब जरा. एवढ्या लवकर जायत ते म्हणजे तुझं काय आता या अकॅडमी
काय ती त्या साईडला पलीकडे लांब.
लय लांब हा? ठीक आहे मग थांब नंतर जा.
नाही दुकानात जायचं पप्पा पण अजून.
ठीक आहे चल मग.
चल.
काय म्हणता? सगळ्यांनी रांग बघ कशी लावली ना. अयर अयर देव पाठवते, थांबा.
ओके, चला रेडी. जर सगळ्यांनी टाळी वाजवली आणि लवकर लवकर सुरू होईल. टाळ्या वाजवायच्या मी सांगितलं, मी सांगितलं नंतर आणि ओरडायचंय. रेडी? सर थोडं टच करायचं. रेडी? ओके, सगळे रेडी?
ओके.
जेवण भरपूर आहे, टाळ्या जोरदार. रेडी? चलो 1 2 3 गो. एकदा फक्त हात वर करतील तेव्हा फक्त जोरात जोरदार. मला रेडी? चलो रेडी? समोर बघायचा. रेडी? रेडी? चलो 1 2 3 गो. जाऊ दे, जावा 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 जावा. असं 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 बघा बघा, ऐकून बघा, पटकन पटकन पटकन. मॅडम या पटकन या बाजूला. चला पटकन. रेडी? असं पहिले
बॅगेत ना काय आणलेला एवढा?
अरे बॅग तिचा मेकअपचं सामान आहे.
कोणाचा?
हा प्रीतीचा. सकाळी 5 वाजल्यापासून आहे ती तिकडे त्यांच्या घरी.
होय, म्हणजे वहिनी इडली मेकअप करू विचारते ती का काय हो वहिनी, मेकअप आणि तुम्ही करायला आलात?
तर तीच करते ना सकाळी.
सांगायचं तरी इला असतंय तुमचा व्हिडिओ करू. आणि ह्या बरा सासऱ्यांकडे ह्या दिलास बोजा.
तो घेत ना आता. तो बघ, घेतो घेतो. तेरीच घेतलेला आहे, तेरीच घेतलेला आहे.
चला मग येवा गावाक आता गणपती.
होय होय.
आमका पण घ्यावा काय? आम्ही हेच बसलेला आता आहे ना नंबर लावू तकडे गर्दी या. चला त्यांका बोला येईल की हो चला. सगळ्यांचं एकदमच ग्रुप काढ. चला आता आम्ही पण जाता होता. चला हो काका, हो चला.
युट्यूब मध्ये मग टीव्हीवर दिसणार तुम्ही. इथे गेले आपला आमचा फोटो.
नाही त्यांका घेतलंय मी मगाशी इला. हा अरे फोटो काढते
ये सुजित, ये ना इथे. अरे ये ना इथे.
रवात. चला तर मंडळी, लग्नाचा कार्यक्रम झालो. लग्न कसा झाला कमेंटमध्ये नक्की सांगा. व्हिडिओ आवडल्यास व्हिडिओ नक्की लाईक करा. जानू कसा आला लग्न? जानू पहिला किती दुसऱ्यांदा गेलं ना मुंबई? होय ना, की तिसऱ्यांदा?
दुसऱ्यांदा.
दुसऱ्यांदा मुंबई गेलं. पहिले किती दिवस राहिलं मागे गेलं तेव्हा?
मागेले तेव्हा एक आठवडा होता.
एक आठवडा. आता किती दिवस राहतलो?
आता बघूया.
आवाज येता की काय माहित नाही. चला तर आता चालला आहे ना, मी आता घरात जातलोय, डायरेक्ट गावात जातलोय. आणि कारण आता शेतीची कामं चालू झाली आहेत, त्याच्यामुळे मग गावात जाणं भाग हा. चला.
इकडे ये.